मुदखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यात वासरी येथील साईनाथ मारुती खानसोळे वय वर्ष 34 यांनी तहसील कार्यालय परिसरातील उभ्या असलेल्या तहसीलदार यांच्या गाडीच्या काच फावड्यानं फोडल्या असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित शेतकऱ्याला अतिवृष्टीमुळे झालेले शेतीच्या नुकसानीचे आर्थिक अनुदान न मिळाल्यामुळे आक्रोश निर्माण करत तहसीलदार यांच्या गाडीच्या काचा फोडण्याची माहिती दिली. यासंबंधी तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी दिलेल्या प्रक्रियेत सांगितलं की संबंधित शेतकऱ्याला गेल्या वर्षाचं आणि चालू वर्षाचं अनुदान त्यांच्या रेकॉर्डनुसार देण्यात आलं असून याबद्दल कोणतेही अनुदान शासनाकडे थकीत नसल्याचं सांगत भारतीय दंड संहितानुसार योग्य ती कारवाई फिर्यादीवरून देण्यात येण्याची माहिती दिली आहे.
आणि 4000 क्विंटलानं सोयाबीन घेतलं 3.5 आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून. सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.